हाय गायज, पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना घरातली चटणी संपलेली म्हणताना मी मार्केटात गेलते चटणी घ्यायला आणि घरची चटणी संपली. आता थोड्या दिवसांनी मी बनवायला गेली माझ्या आजीला सोबत घेऊन, कारण एकटीला काही मला होत नाही पोरांमध्ये मिरच्या घेऊन यायचं आणि ती नीट करायचं आणि चटणी बनवायचं. मी आजीला सोबत घेऊन करणार आहे. मग चटणी घ्यायला गेलो ना, तिथे वेगवेगळ्या प्रकारची चटणी होती, जसं की शेंगदाणे, कोरफट आणि वेगवेगळं असं होतं. त्याच्यातलं मला फक्त शेंगदाण्याचे दोन पॅकेट घेतले, जसं की मम्मीला आणि मला. मग घरचं जी चटणी लागणार होती ती घेतली. मग तिथून निघालो, थोडं बेकरीत ना पोरांना खायला बी घ्यायचं होतं. मग बेकरीत गेलो, तिथून लाडूला ना केक द्यायचं, म्हणजे असं गोड जादा तर आता मी हळूहळू थोडंफार कमीच केलं आहे. त्याचे दातं किडायला लागल्यात, नंतर दात दुखायला लागलं ना लय डेंजर दुखते, मला माहिती आहे, माझे बी दातं किडल्यात बापरे. म्हणताना मी गोड जास्त आम्ही खायचं कमीच केले. मग इथनं त्याला छोटासा बर्गर आवडला, एकच होता आणि खूप छान होता, मला तर दिसायला एवढं छान वाटत होतं ती. त्याच्यानंतर बर्गर एक घेतलं. मग त्याला काय खायला पाहिजे म्हणलं घेऊया म्हणलं, ज्यादा तर मी गोड द्यायचं तर कमीच केलं आहे. मग आज आज जाऊ दे म्हणलं, आज घेऊया पोरांना जे पाहिजे ते. मग ती तिथून सामान घेतला. मेन वस्तू घ्यायची होती लाडूला टिफिन डबा आणि पिण्यासाठी बॉटल पाण्याची. मग तिकडं गेलो आम्ही. इथं एक मला पाण्याची बॉटल खूप चांगली आवडली, म्हणलं छान होती दिसायला बी आणि चांगलं होतं, बघितलं मी ना, आणि जाड होतं. म्हणलं पहिलं लाडूच्या हिशोबानं घेऊया म्हणलं, तिला कुठलं आवडते नंतर मी घेऊन जाणार आणि ती घरी जाऊन रडणार म्हणलं. मग तिला पहिलं विचारलं, त्याच्यात कलर बघितलं, पिंक कलर तर खूप छान होतं त्याच्यामध्ये. मग म्हणलं तिला तिला पहिलं विचारलं तुला आवडत असलं तर घेऊया, नाहीतर आपण तुला जी आवडते ती घेऊया म्हणलं. मग तिथं मी घेतलं, तिला बी आवडलेलं होतं. इथं मूर्त्या खूप छान छान होत्या, मला ही मूर्ती खूप आवडली. इथं बाळूमामाची मूर्ती होती, श्री स्वामी समर्थांची मूर्ती होती आणि खूप छान छान होतं. बघितले मी ना. इथे टिफिन डबा बघायला गेले, ह्याच्यात वेगवेगळ्या नमुन्याचे डिझाईनचे होतीच, कारण मला ना फक्त डिझाईनच खास होतं का टिफिन एवढं चांगलं वाटले आहेत. त्याच्यातलं एक टिफिन आवडला मला. मग लाडूला विचारलं तुला आवडलं तर घेऊया बाळा, नाही तर बघूया दुसरं आणि आपण. तिला आवडल्यानंतरच मी सगळे वस्तू घेतले तिच्या मनासारखे. मग तिथं किचन पुसायला सुद्धा मला रुमाल, हात रुमाल वगैरे पाहिजे होतं. मग तिथनं किचन पुसण्यासाठी रुमाल वगैरे घ्यायला गेलं. त्याच्यातले हे दोन कलर घेतले किचन पुसायला. माझी तर एवढी किचन पुसायची कापडं होत्यात ना, भरपूर होत्यात. आणि आज दोन नवीन घेतल्यात मी. थोडं घरचं सामान वगैरे घेतलं तिथून. म्हणलं वेळ खूप होत होता, जाऊन घरी स्वयंपाक बनवायचं होतं. म्हणलं आम्ही भराभर घरी येण्यासाठी निघालो. म्हणलं साहित्य तर लय वेगवेगळे छान. मग घरी येण्यासाठी निघालो, तिथनं एक नाही लंच बॉक्स घ्यायसाठी गेलता आम्ही, चटणी एवढं सगळं सामान घेतलं. म्हणलं एका वस्तूसाठी गेलतो ना, एवढं सगळं ढीगभर सामान घेऊन आलो, जसं की अगरबत्ती, टिफिन डबा, घरचं जे साहित्य लागणार होतं सामान ती सगळं घेतलं सामान. इथं मम्मीसाठी शेंगदाणे चटणी घेतली आणि एक जोड मला एक चप्पल खूप आवडली, मग ती एक सँडल एक जोड मी ना स्वतःसाठी घेतलं. म्हणलं एका वस्तूसाठी गेलं तर एवढी सगळी खरेदारी झाली माझी. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करा, फॉलो करायला विसरू नका. चला तर पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू, बाय.